नमस्कार, आपण पाहत आहात just call me news 24 Solapur. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त महाराज स्थान आणि महात्मे या मागील भागामध्ये आपण पिठापूरबद्दल बरीच माहिती पाहिलेली आहे. त्याचनंतर कुकुटेश्वर मंदिर इथपर्यंत आपण तिथली माहिती बघितली होती. त्याचबरोबर पिठापूरमध्ये बिकवेल गणेश मंदिर आहे. त्याचबरोबर 116 फूट साईबाबाची एक मोठी मूर्ती आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुंदर असं तिथं काकीनाडा समुद्र आहे आणि त्याच पुढं 170 किलोमीटर अंतरावर विशाखापट्टणम ही एक सिटी आहे. विशाखापट्टणम या सिटीला गोल्डन सिटी असंही म्हणलं जातं. इथपर्यंत आपण माहिती बघितली होती. ज्यावेळेस श्रीपाद श्रीवल्लभांची मुंज झाली त्यावेळेस त्यांच्या आईवडिलांनी असा आग्रह धरला होता की आता विवाह वगैरे करावा असं, परंतु श्रीपाद श्रीवल्लभांनी त्यांना आईला एकच प्रश्न विचारला की मला एका प्रश्नाचं उत्तर दे, मग मी इथं नक्कीच थांबेल. ह्या जगामध्ये अमर असं कोण आहे हे मला सांग, जर तसं असेल तर मी नक्कीच थांबायला तयार आहे. त्यामुळं वयाच्या 16व्या वर्षीच ते आपल्या मातापित्यापासून त्यांनी निरोप दिला आणि निरोप घेऊन ते प्रथम गोकर्ण आणि तिथनं महाबळेश्वरला गेले व तेथे श्रीशैल पर्वतावर ते राहू लागले. श्रीशैल पर्वतावर काही वर्ष वास्तव्य केल्यानंतर श्रीपाद श्रीवल्लभ यांनी 14 वर्ष कुरवपूर येथे वास्तव्य केलं. 14 वर्ष तिथे होते आणि नंतर त्याच कुरवपूरमधल्या नदीमध्ये ते अंतर्धान पावले. आता ही कुरवपूरची नदी म्हणजे कृष्ण नदी, कुरवपूरला कृष्ण नदी आहे. पहिल्यांदा कुरवपूर हे निजाम राज्यात होते, ते आता आपल्याकडे आहे.
जेव्हा कृष्णा नदीचे विभाजन झाले तेव्हा दोन भागात विभाजन झाले, त्याला कुरुगुड्डी असे म्हणतात. कुरुगुड्डी म्हणजे कासवाची पाट आणि हेच मुख्य असं श्रीपाद श्रीवल्लभांचं कुरुपूर येथील स्थान आहे. आणि सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे त्या स्थळी टेंबे स्वामींनी याच बेटावर गुहेमध्ये टेंबे स्वामींनी अनुष्ठान केले आणि टेंबे स्वामींनी तिथे त्या कुरुपूरचा शोध लावला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथे 700 वर्षापूर्वीचा वटवृक्ष अजूनही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ जेव्हा आंघोळ करायचे, आंघोळ केल्यानंतर सूर्यनमस्कार घालण्यासाठी तिथे एक मोठी शिळा होती, त्या शिळेवर ते सूर्यनमस्कार करायचे. अजूनही त्या शिळेवर तिथं छाया दिसते असं म्हणतात आणि खरं पण आहे. आता दत्त महाराजांचा आपण पहिला अवतार श्रीपाद श्रीवल्लभ हे पाहिलं. त्यानंतर दत्त महाराजांचा दुसरा अवतार म्हणजे नरसिंह सरस्वती. त्यांचा जन्म लाडकारंजा म्हणजे वाशिम जिल्ह्यातील लाडकारंजा हे गाव आहे, त्या ठिकाणी त्यांचा अवतार झाला. त्यांचा जन्म पौष शुद्ध ह्या सांगली जिल्ह्यातील औदुंबर हे जे गाव आहे, औदुंबर ह्या गावी त्यांच्या विमल अशा पादुका आहेत. विमल पादुका, विमल म्हणजे शांत संयमी असा स्वभाव. आणि दुसऱ्या ज्या पादुका आहेत म्हणजे दत्त महाराजांचा दुसरा अवतार जो आहे नरसिंह सरस्वती, त्यांच्या दुसऱ्या ज्या पादुका ज्या आहेत त्या दुसऱ्या पादुका त्यांच्या ज्या दुसऱ्या पादुका आहेत नरसिंहवाडी म्हणजे आपण नरसोबावाडी म्हणतो, त्या नरसोबावाडीला काही वर्ष नरसिंह सरस्वती महाराज होते आणि तिथं मनोहर पादुका आहेत. मनोहर पादुका म्हणजे मनातील गोष्टी हरण करणाऱ्या पादुका, म्हणजे मनातील इच्छा पूर्ण होणाऱ्या पादुका. म्हणजे त्या जर पादुकाचं जर दर्शन घेतलं तर मनातील जे गोष्टी आहेत, काही इच्छा आहेत पूर्ण होतात असं म्हटलं जातं. बरेचसे भाविक लोक नरसोबावाडीला पण जातात. त्याचबरोबर त्यांचं जे दुसरं जे ठिकाण आहे औदुंबरला सुद्धा जातात.
सांगली जिल्ह्यातील औदुंबर जे आहे त्या औदुंबरच्या ठिकाणी त्यांच्या विमल पादुका आहेत आणि दुसऱ्या ज्या पादुका आहेत त्या मनोहर पादुका त्या नरसोबा वाडी, आपण म्हणजे वाडी जे म्हणतो त्या नरसोबा वाडीला आहेत. मग हे दोन खूप दत्त महाराजांचे पवित्र असे स्थान आहेत. खूप म्हणजे खूप अतिशय पवित्र स्थान आहेत. प्रत्येक वर्षी प्रत्येक सणाला दरवेळेस दत्त जयंतीला वगैरे तिथं फार मोठ्या प्रमाणात गर्दी वगैरे असते आणि अलीकडे तर प्रस्थ फार वाढलेला आहे. बऱ्याचशा लोकांना फक्त अक्कलकोट, गाणगापूर हे माहीत होतं, परंतु दत्त महाराजांचे आणि गिरनार हे एक माहीत होतं. परंतु दत्त महाराजांचा पहिला अवतार आहे तर श्रीपाद श्रीवल्लभ पिठापूर, दुसरा अवतार आहे नरसिंह सरस्वती आणि तिसरा जो अवतार आहे अक्कलकोट स्वामी महाराज हे आहेत. परंतु यांची पूर्ण पार्श्वभूमी काय आहे, तिथे ठिकाणं काय आहे, तिथं पाहण्यासारखं काय आहे हे बऱ्याच जणांना माहीत नव्हतं. परंतु मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आतापर्यंत 3 वेळा विश्वदर्शन झालेलं आहे. त्यापैकी पहिल्यांदा श्रीकृष्णाने आपल्या तोंडामध्ये आपल्या मातेला विश्वदर्शन दिलं. दुसरं जेव्हा युद्ध झालं कौरव पांडवांचं कुरुक्षेत्र, त्यावेळेस एकदा विश्वदर्शन झालं. आणि कुमशे म्हणून जे गाव आहे जवळच आहे अक्कलकोटपासून असं, त्या कुमशे या ठिकाणी सुद्धा श्रीपाद श्रीवल्लभांनी म्हणजे विश्वदर्शन दिलेलं आहे. गाणगापूरला असताना नरसिंह सरस्वती महाराज यांचं जेव्हा महानिर्वाण झालं, ते निघाले, तेव्हा तिकडची लोक म्हणू लागले, महाराज आता तुम्ही तर गेलेले आहेत, आमचं कसं व्हायचं, गावाचा विकास कसा व्हायचा, आम्ही कोणाची सेवा करायची. त्यावेळेस नरसिंह सरस्वती महाराज असं म्हणाले, तुम्ही अजिबात काळजी करू नका, कारण का मी जरी गेलो तरीसुद्धा माझ्या निर्गुण पादुका मी इथं ठेवलेल्या आहेत आणि त्या निर्गुण पादुकामध्ये सगुण असा वास आहे आणि संगमावर दरवेळेस त्यावेळेस महाराज येतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे असं म्हटलं जातं, ऐकल्यात पण असेल कुणी बऱ्याच जणांनी, की दररोज 12 वाजता नरसिंह सरस्वती महाराज कुणाच्या तर कुणाच्या रूपाने तिथे माधुकरी मागण्यासाठी येतात. म्हणून गाणगापूर येथे, गाणगापूर आता सोलापूरपासून जर पाहिलं तर 125 किलोमीटर अंतरावर आहे. गाणगापूरला रेल्वे पण आहेत, एसट्या पण आहेत. एसटीला 2-2.5 तास लागतात, रेल्वे पण बरेच आहेत. पण बऱ्याच लोकांना फक्त एवढंच माहीत होतं की फक्त गाणगापूर, अक्कलकोट एवढंच माहीत होतं. परंतु जे बाकीचे ठिकाण आहेत, कुमशी आहे, कुमशी येथे विश्वदर्शन झालेलं आहे, हे ठिकाण अजिबात बऱ्याच लोकांना माहिती नव्हतं.
आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे दत्त महाराजांचं असं म्हणणं होतं, म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभांचं, की देवाला फूल, पेढे, नवस, नारळ अशा कुठल्याही गोष्टीची गरज नाही आहे. कारण का तर ही सर्व सृष्टी देवानी म्हणजे आम्हीच निर्माण केलेली आहेत. जगाच्या उद्धारासाठी श्रीपाद श्रीवल्लभ बाहेर निघालेले आहेत, सर्व त्यांनी त्याग करून बाहेर निघालेले आहेत. त्यामुळे त्यांना कशाची गरज नाही आहे. त्यांना फक्त नामस्मरणाची गरज आहे, त्यांना फक्त भक्तीची गरज आहे. म्हणजे असं म्हटलं जातं, एक गुरुचरित्रामधील एक ओवी आहे, जयाच्या घरी गायन गाती त्याच्यावर माझी अतिप्रीती, त्यांचे घरी अखंडिता आपण असो अवदरा. दत्त अवतारी नरसिंह सरस्वती जेव्हा वाडीहून निघाले आणि ते सरळ गाणगापूरलाच आले. गाणगापूरला ते जवळपास 26 वर्ष होते आणि गाणगापूरला भीमा आणि अमरजा या नद्याचा संगम आहे. त्यामुळं या संगमाला फार मोठं स्थान आलेलं आहे, फार मोठं महत्त्व आलेलं आहे. अजूनही बऱ्याचशा लोकांची भीमा आणि अमरजा या संगमावर स्नान करण्यासाठी खूप मोठी गर्दी असते. तिथं पारायण वगैरे पण केले जातात, त्याची व्यवस्था पण केलेली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथं ध्यान करण्यासाठी गाणगापूर हे खूप सुंदर, निसर्गरम्य आणि खूप असं छान ठिकाण आहे. नरसिंह सरस्वती महाराज हे प्रथम भीमा आणि अमरजा यांचा जो संगम आहे या संगमावर काही वर्ष राहत होते, वास्तव्य करत होते. नंतर गावामध्ये मठ बांधण्यात आला, म्हणजे आता जे मंदिर आहे तिथं ते राहू लागले. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या पादुका सोहळ्यात असल्यामुळे अलीकडं त्या झरोक्यामधनं दिसतात, म्हणजे मंदिर आहे आणि या पादुकाला कोणाला स्पर्श वगैरे करू देत नाही. दुपारी पहाटे 3 वाजता वगैरे पूजा केली जाते आणि त्यानंतर 6 वाजता त्या पादुकाच्या दर्शनासाठी लोकांना पाठवलं जातं किंवा लोक त्याचे पहाटे दर्शन घेतात. म्हणजे ह्याचं एवढं महत्त्व आहे. म्हणजे त्या पादुका निर्गुण जरी पादुका असल्या तरी त्या पादुकामध्ये अजूनही सगुणता आहे, अजूनही त्या पादुकामध्ये अस्तित्व आहे. त्या पादुकाचं जर दर्शन जर खरं जर घ्यायचं असलं, आता बरेचसे लोकं जातात गाणगापूरला जातात, सकाळी जातात, भरकन दर्शन घेतात आणि निघून येतात. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला खऱ्या अर्थाने जर त्या निर्गुण पादुकाचं दर्शन घ्यायचं असेल तर गाणगापूरला जायचं, आदल्या दिवशी मुक्काम करायचा आणि मुक्काम केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी 5:30 ते 6 ह्यावेळेस दर्शन म्हणजे पूजा वगैरे झालेली असते. पूजा वगैरे झालेलं असतं, निर्गुण पादुकाचं लेपन वगैरे झालेलं असतं, त्यावेळेस त्या पादुकाचं दर्शन घेतलं तर ते फार महत्त्व आहे आणि त्यासारखं भाग्य कुठंही नाही आहे.
भीमा आणि अमरचा जो संगम आहे या संगमाच्या जवळच भस्माचा डोंगर आहे असं म्हटलं जातं. मग आता भस्माचा डोंगर म्हणजे काय, लोकांना असं वाटत असेल की तो डोंगर म्हणजे खूप मोठा आहे असं लोकांची संकल्पना असेल, परंतु सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे यक्षभूमी म्हणजे इथं यज्ञ केलं होतं आणि ते यज्ञाची जी राख आहे त्या राखेचा लोक भस्म म्हणून वापर करतात, अंगाला वगैरे लावतात. आणि असं म्हटलं जातं ते भस्म जर वापरलं भूत बाधा वगैरे त्यातून नष्ट होते. त्यामुळे त्या भस्माचा जास्तीत जास्त वापर केला जातो. तो भस्माचा डोंगर अलीकडे खूप मोठा होता, परंतु अलीकडच्या काळामध्ये बरेचसे लोकं येतात, भाविक येतात, घरी पण घेऊन जातात, त्याची पूजा वगैरे करतात, अंगाला वगैरे लावतात. त्यामुळं तो डोंगर आता हळूहळू थोडंसं कमी होत आलेला आहे, म्हणजे लहान होत आलेला आहे, परंतु अजूनही त्याच्यामध्ये अस्तित्व आहे. तेथेच संगमेश्वरचे देवालय आहे. त्या देवालयामध्ये नरसिंह सरस्वती महाराज यायचे, तप करायचे. त्यामुळं या जागेलासुद्धा फार मोठं महत्त्व आहे. आणि सगळ्यात सांगायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे दररोज दुपारी 12 वाजता तिथं आरती होते. आरती झाल्यानंतर माधुकरी मागितली जाते. कारण का तर पूर्वीपासूनच अशी प्रथा पडत आलेली आहे की लोकांना माहीत आहे की त्यावेळेला दररोज दुपारी 12 वाजता नरसिंह सरस्वती महाराज कुणाच्या ना कुणाच्या रूपात तिथं येतात आणि माधुकरी घेऊन जातात, अन्नग्रहण करतात. त्यामुळं तिथं कुणालाही माधुकरी नाकारली जात नाही. जो कोणी त्याला काही ना काही नाही आणि पाच तरी माधुकरी घ्या, 5 घरं तरी माधुकरी मागावी असा संकेत आहे. आणि तो माधुकरीचा जो प्रसाद जो असतो तो प्रसाद ग्रहण करावा. कारण का तर कुणाच्या तर कुणाच्या रूपाने नरसिंह सरस्वती महाराज तिथे येतात आणि माधुकरी मागतात. म्हणजे हे अजूनही कुणाला कळलं नाही की म्हणजे गाणगापूरचे जे क्षेत्र जे आहे ते खूप मोठं आहे आणि खूप चांगलं आहे, खूप श्रद्धेचं स्थान आहे, परंतु बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. फक्त महत्त्वाचं म्हणजे दर्शन कधी घ्यायचं, माधुकरी कधी असते हे बऱ्याच लोकांना माहिती नाही. पण अलीकडे हळूहळू थोडासा प्रचार व्हायला लागला आहे महाराष्ट्रामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथे दत्त जयंती आणि नरसिंह सरस्वती पुण्यतिथी जी आहे हे दोन मोठे उत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. आणि पूर्वी असं काय नव्हतं, म्हणजे एवढे काय सुधारणा वगैरे नव्हती, परंतु अलीकडं बरेचसे सुधारणा वगैरे झालेल्या आहेत. तिथं अन्नछत्र मंडळ पण आहे, मंदिराच्या बाजूला एक अन्नछत्र मंडळ एक आहे, त्यानंतर ना स्टँडच्या बाजूला एक अन्नछत्र मंडळ आहे, त्यानंतर ना काही धर्मशाळा वगैरे आहेत, बरेचसे भाविक येतात राहतात. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही कुठलीही गोष्ट करताना मनापासनं आणि श्रद्धेने जर केली तर तुम्हाला नक्कीच यश प्राप्त होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही देवाकडं गेलात आणि सारखं काहीतरी मागितलं, सारखं काहीतरी मागितलं तर देवसुद्धा दुर्लक्ष करतात की हा काहीतरी मागतो म्हणतात, त्यामुळे ते होत नाही. मग महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठल्याही फळाची अपेक्षा न करता निस्वार्थपणे जर तुम्ही सेवा केली तर तुम्हाला नक्कीच यश मिळतं, तुम्हाला फळ मिळतं आणि तुम्हाला सुख शांती मिळते.
साधी जर गोष्ट सांगायची झाली तर एखादा पाहुणा आपल्या घरी आलेला, रोज जर सारखा आला, एका दिवशी आला ठीक आहे, पण रोज सारखा आला, पहिल्या दिवशी नाश्ता, दुसऱ्या दिवशी चहा, नंतर जेवण, सारखं रोज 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 यायला लागला तर आपण सुद्धा त्याची किंमत करत नाही. आणि एखादा पाहुणा कधीतरी 6 महिन्यातनं वर्षातनं आला तर आपण त्याचं आगतिथ्य करतो, आदरातिथ्य करतो. तसंच देवाचं सुद्धा आहे. देवाला आपण मागायचं नसतं तर देवाला आपण सांगायचं असतं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे बरेचसे लोकं येतात, निरनिराळे आमिषे दाखवतात, निरनिराळे नवस वगैरे करतात आणि मागतात. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे, सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे देवाला मागायचं नसतं तर देवाला सांगायचं असतं. आणि आपोआप आपल्या ज्या काय अडचणीवर दुःखावर होतात ते आपोआप जर आपण निस्वार्थपणे जर सेवा केली तर नक्कीच त्याचं फळ मिळतं. हे दत्त महाराजांची ख्याती आहे. अक्कलकोटपासून जवळच कडगंची नावाचं गाव आहे. म्हणजे दत्त महाराजांचे जे श्रीपाद श्रीवल्लभांचे जे 4 शिष्य होते, त्या 4 शिष्यापैकी एका शिष्याने गुरूंचं चरित्र लिहिलेलं आहे. त्या गुरुचरित्राची मूळ प्रत आपल्याला अजूनही पाहायला मिळते. आणि कडगंची येथे सुद्धा आता अन्नदानाची वगैरे व्यवस्था वगैरे केली, अन्नछत्र मंडळ वगैरे छोट्या प्रमाणात वगैरे आहे, पण ते सुद्धा क्षेत्र खूप छान आहे, खूप सुंदर आहे. कारण तिथं आपल्याला गुरुचरित्राची प्रत आणि जे पूर्वीचे जे वंशज होते ती त्यांनी राखून ठेवलेली आहे प्रत, ती प्रत आपल्याला पाहायला मिळते. हे तिथलं एक वैशिष्ट्य आहे. म्हणजे अक्कलकोट, अक्कलकोटनंतर कडगंची, कडगंचीनंतर कुमसी, कुमशीनंतर ना हे कुरवपूर हे स्थान जे आहेत फार आणि फार महत्त्वाचे आहेत. म्हणजे पिठापूर दत्त महाराजांचा पहिला अवतार पिठापूर, श्रीवल्लभ दत्त महाराजांचा पहिला अवतार पिठापूर. पिठापूर हा आंध्र प्रदेशमध्ये आहे, त्यामुळे बऱ्याच लोकांना माहिती नव्हता. परंतु अलीकडं 850 किलोमीटर आहे, रेल्वेने 17 तास लागतात. परंतु अलीकडं बऱ्याच लोकांना आता पिठापूरबद्दल माहिती व्हायला लागलेली आहे. आणि पहिले लोकांना, अगोदरच्या लोकांना फक्त अक्कलकोट आणि गाणगापूर माहीत होतं, परंतु दर्शन कसं घ्यावं, आता अलीकडं बरेचसे लोकं जातात, दर्शन घेतात, नमस्कार करतात, गडबड असते, गोंधळ असते, त्यामुळं दर्शन वगैरे व्यवस्थित होत नाही आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे शक्यतो करून लोकांनी किंवा भक्तांनी दर्शन घेत असताना ज्यावेळेस गर्दी नाही आहे अशा ठिकाणी जावं. कारण का, गर्दीमध्ये दर्शन पण नीट घेता येत नाही, काही बोलता पण येत नाही. आता साधी गोष्ट आहे, जर आपल्या घरी एखादं लग्न कार्य वगैरे असेल आणि 100 पाहुणे असेल तर आपण सगळ्यांना बोलू शकतो का? अजिबात बोलू शकत नाही, तेवढ्यापुरतंच. तसं लोकांनीसुद्धा गर्दी तिथं करू नये. ज्यावेळेस काही नसेल त्यावेळेस तिथं जावं. म्हणजे थोडक्यात जर उदाहरण जर सांगायचं असेल पंढरपूरचा विठुराया युगे 28 विटेवरती उभा आहे, 28 युगे आहे. मग 28 युगे असतानासुद्धा काही ठराविक वेळी, काही ठराविक दिवशीच बरेचसे लोक येतात, गर्दी करतात आणि गर्दी केल्यामुळं त्याचा अनिष्ट खूप मोठा परिणाम होतो. 5-5, 7-7, 8-8 लाख लोक येतात आणि त्यामुळं लोकांचं दर्शन होत नाही, लोकांना ताटकळत बसावं लागतं, बाकीची यंत्रणा असते, पोलीस यंत्रणा असते, काही अपघात होतात. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे आपल्याला यामध्ये कुणाच्या भावना दुखवायच्या नाही आहेत, महत्त्वाची गोष्ट म्हणजे. परंतु दर्शन कसं व्हावं महत्त्वाची गोष्ट म्हणजे बरेचसे लोक येतात, दर्शन करतात. अलीकडे आपण बघतो नमस्कार करताना सुद्धा पूर्वी जेव्हा आपण एखाद्याच्या घरी जायचो, जेव्हा मोठे लोक वगैरे असायचे, आपले आदरातिथ्य वगैरे कुठल्या पाहुण्याच्या घरी, मोठ्या घरी लोकांच्या घरी जेव्हा जायचो, आदरातिथ्य असायचे, आपण नमस्कार करताना त्यांच्या पायांना स्पर्श करून नमस्कार करत होतो. परंतु अलीकडच्या फॅशनच्या जमान्यामध्ये अशी प्रथा निघाली की नमस्कार असं करतात की हात लावला म्हणजे काय झटका बिटका शॉक बिक बसतो काय की असं करतात नमस्कार. हे मी पाहिलेलं आहे स्वतः डोळ्याने आणि अलीकडे तेच चालू आहे. इतकी घाई गडबड. मग तुम्ही जेव्हा देवाच्या दारात जाता तेव्हा निवांतमध्ये जावा, निवांत ठिकाणी जावा, ज्यावेळेस गर्दी नसते त्यावेळेस जावा, तुम्ही त्या देवाचं दर्शन घ्या. तुमच्या काय मागण्या असतील, तुमच्या अडचणी असतील तर तुम्ही देवाला सांगा, त्या पूर्ण होतील, एवढं सांगायचं आहे. त्याचनंतर श्री दत्त महाराजांचा तिसरा अवतार म्हणजे अक्कलकोट स्वामी महाराज. आता हे अक्कलकोट स्वामी महाराज कुठून आले कुणाला माहीत नाही, कुठून गेले कुणालाच माहीत नाही आहे, कारण याबद्दल जास्त माहितीच नाही, कुणालाच अजिबात माहितीच नाही, त्यामुळे त्याचा कुठे उल्लेख आलेला नाही आहे. परंतु अक्कलकोट स्वामी महाराज जे आहेत, अक्कलकोटला जवळपास 24 वर्षे ते होते. भारतभर त्यांनी संचार केला. भारतभर संचार करून 1837च्या सुमारास महाराष्ट्रात प्रथम ते मंगळवेढ्यात आले, म्हणजे मंगळवेढ्यात ते प्रकट झाले. मंगळवेढ्यामध्ये त्यांनी फक्त कृष्णभट, बसप्पा तेली अशा काही ठराविक लोकांना त्यांनी दर्शन दिले. मंगळवेढ्यातून निघून ते नंतर पंढरपूरला आले. त्यानंतर बेगमपूर, चलांबे असे फिरत फिरत 1849च्या सुमारास मोहोळ येथे आले. मोहोळमध्ये स्वामी 5 वर्ष होते. त्यानंतर मोहोळमध्ये अक्कलकोट स्वामी महाराज सुमारे 5 वर्ष होते. तेथून भ्रमंती करत करत 1854 ते 55च्या दरम्यानमध्ये ते प्रथम अक्कलकोटला आले. मग जेव्हा ते अक्कलकोटला आले तर तुम्हाला माहिती आहे अक्कलकोटचं जे स्टँड आहे त्या स्टँडच्या समोर खंडोबा मंदिर आहे. त्या खंडोबा मंदिरामध्ये काही दिवस अक्कलकोट स्वामी महाराज राहत होते. हे बऱ्याचशा लोकांना अजूनही माहीत नाही आहे. जेव्हा अक्कलकोट स्वामी महाराज खंडोबा मंदिरामध्ये राहत होते तेव्हा एका मुस्लिम माणसाने पाहिलं आणि त्या मुस्लिम माणसाला वाटलं की हा माणूस कोण आहे, कोणीतरी हा अवलिया असावा, अवलिया म्हणजे योगी पुरुष असावा, आणि ह्या माणसाला आपल्या मुस्लिम घरी कसं घेऊन जायचं, म्हणून त्यांनी त्यांना चोळाप्पा महाराज, एक ब्राह्मण कुटुंब होतं, चोळाप्पा महाराजांच्या घरी ते त्यांना घेऊन गेले आणि चोळाप्पा महाराजांच्या घरी ते राहू लागले. आणि चोळाप्पा महाराजांच्या घरी अक्कलकोट स्वामी महाराज 22 वर्ष होते. ते अक्कलकोट स्वामी महाराजांच्या कृपेने हाक्याचा मारुती हा पण तिथं प्रसिद्ध झाला. त्यानंतर अक्कलकोट स्वामी महाराज वटवृक्ष मठ आहे तिथं राहू लागले. त्यानंतर स्वामी भवन येथे तिथं बसत असे. त्यानंतर तिथेच त्यांचे महानिर्वाण झाले. स्वामी समर्थ समाधी मठ आहे ते चोळाप्पाच्या घरी त्यांनी देव ठेवला आणि आपलं समाधीस्थ केला. तसेच तिथे बाळाप्पा महाराजांचा मठ आहे, त्याला आपण आता गुरुमंदिर म्हणतात, तो पण प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर जोशीबाबा मठ, त्यामध्ये स्वामीजी तिथं पावलं आहेत. म्हणजे अशा प्रकारे दत्त महाराजांचे जे 3 अवतार आहेत, श्रीपाद श्रीवल्लभ पहिला अवतार, दुसरा अवतार श्री नरसिंह सरस्वती आणि तिसरा अवतार अक्कलकोट स्वामी महाराज यांची आपण माहिती बघितली. तर आता आपण पाहिलं पिठापूरला जर जायचं म्हटलं तर मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, पिठापूरला रेल्वेने जावं लागतं. 2 गाड्या आहेत, काकीनाडा आणि LTT express Visakhapatnam. परंतु इकडच्या भागामध्ये महाराष्ट्रामध्ये म्हणताना तसं सोपं आहे. महाराष्ट्रामध्ये सोलापूरपासून 35 किलोमीटर अंतरावर अक्कलकोट आहे. त्यानंतर ना 125 किलोमीटर अंतरावर गाणगापूर आहे आणि त्याच्यात थोडंसं पुढं कुरवपूर आहे. म्हणजे हा एक पट्टा आणि हा एक पट्टा, हे संपूर्ण जर परिक्रमा पूर्ण केली. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गिरनार म्हणजे मुख्य कोर्ट आपण म्हणतो सुप्रीम कोर्ट, गिरनार 9999 पायऱ्या आहेत. आता रोपवे वगैरे झालेलं आहे, तिथे पण व्यवस्था आहे. गिरनारला खुद्द दत्त महाराजांच्या पादुका आहेत. अजूनही तिथं गिरनारला गर्दी वगैरे असते. परंतु बाकीचे जे काही दत्त महाराजांचे स्थानं माहीत नव्हते, कडगंची माहीत नव्हतं बऱ्याच लोकांना, कुमसी माहीत नव्हतं. त्यानंतर ना येताना अजून एक माहूर म्हणून एक असा एक गड आहे, तो पण माहीत नव्हता, ते पण माहीत झाला. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जेव्हा अक्कलकोटला जाता किंवा गाणगापूरला जाता, लोकं शनिवार रविवार येतात, घाईघाईमध्ये येतात, दर्शन घेतात, झालं. नुसत्या नमस्कार करून दर्शन घेऊन काहीही साध्य होत नाही. जर तुम्हाला दर्शनच घ्यायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला देवासाठी वेळ काढावा लागतो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे. आणि देवाला कुठल्याच गोष्टीची गरज नाही, हार नारळ पेढे काही नको. कारण का तर ही विश्व त्या देवांनीच निर्माण केलेलं आहे. जगाच्या उद्धारासाठी या देवानीच सगळं केलेलं आहे, दत्त महाराजांनीच केलेलं आहे. त्यामुळं ते फक्त काय म्हणतात की मी भक्तीचा भुकेला आहे. नामस्मरणामध्ये म्हणजे एवढी शक्ती आहे. एकदा श्री गुरुदेव दत्त म्हणलं की काय होतं, मागे एकदा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. म्हणजे त्या नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे, एवढी शक्ती आहे आणि त्याची प्रचिती बऱ्याच जणांना येते. त्यामुळं सर्व दत्तभक्त किंवा स्वामीभक्त ह्या सर्वांना विनंती आहे की तुम्ही गाणगापूरला किंवा अक्कलकोटला वगैरे जाताना नियोजनबद्ध तुम्ही जात जावा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस गर्दी नसेल त्यावेळेस तुम्ही दर्शन घेत जावा, म्हणजे तुम्हाला दर्शन पण व्यवस्थित होईल आणि त्या दर्शनाचं समाधान मिळेल आणि तुम्हाला नंतरनं काही दिवसांना हळूहळू प्रचितीसुद्धा तुम्हाला मिळेल. तुम्ही जर सारखं जर मागतच गेलात, हे द्या ते द्या, हे पाहिजे ते पाहिजे, आणि कसं आहे माणूस जे आहे, माणूस हा मोह आहे माणसाला, महत्त्वाची गोष्ट म्हणजे. आणि काही नाही, माणसाच्या प्रत्येकाच्या अडचणी संपत नाहीत. एक नाही तर एक अडचण दुसरी चालू असते, दुसरी झाली की तिसरी, तिसरी झाली की चौथी, काही ना काही. आज बरेचसे लोक श्रीमंत आहेत आपण बघतो, परंतु प्रत्येकाच्या घरामध्ये अडचणी आहेत. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याला एकच पर्याय, नामस्मरण. आणि ते पण तुम्ही मनापासून नामस्मरण केलं पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठलीही गोष्ट मनापासून जर केली तर तुम्हाला यश नक्कीच मिळतं आणि तुम्ही आनंदी राहता आणि दुसऱ्याला आनंद देणं. आता तुम्हाला मी माहिती सांगितली, म्हणजे त्या माहितीतून तुम्हाला सुद्धा बऱ्याचशा गोष्टी कळायला असतील. म्हणजे अक्कलकोटला एसट्या जायला भरपूर आहेत, अक्कलकोटला रेल्वेची पण आता व्यवस्था आहे. त्याचबरोबर अक्कलकोटमध्ये शिवपुरी म्हणून एक आहे, म्हणजे बांधलेलं आहे. त्या शिवपुरीमध्ये जे आयुर्वेदिक औषधं आहेत त्यांची झाडं वगैरे आहेत, मंदिर पण आहे. आता बरेचसे धर्मशाळा वगैरे पण झालेले वगैरे आहेत, व्यवस्था वगैरे खूप चांगली केलेली आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण एखाद्या देवस्थानाला जातो, त्या देवस्थानाची परिपूर्ण माहिती असणं आवश्यक आहे. म्हणून तुम्हाला मागच्या वेळेस मी दत्त महाराज स्थान आणि महात्म्य या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला मी पिठापूरबद्दलच माहिती सांगितली होती. पिठापूर खूप मोठं आहे, त्याबद्दल बरीचशी माहिती सांगितली होती. परंतु जो दुसरा भाग होता त्या दुसऱ्या भागामध्ये गाणगापूर म्हणजे काय, अक्कलकोट म्हणजे काय, त्या बरेचसे लोकं येतात, सकाळी 11ला जातात, संध्याकाळी फास्ट गाडीवर जाऊन दर्शन घेऊन येतात. तसं दर्शन होत नसतं. तर तुम्हाला जर खरंच महत्त्वाचं गोष्ट म्हणजे गाणगापूरचं जर दर्शन घ्यायचं असेल, निर्गुण पादुकाचं दर्शन जर घ्यायचं असेल तर तुम्हाला तिथं जाऊन रात्री मुक्काम करावं लागेल आणि पहाटे 5-5:30चं जर दर्शन आहे ते सगळ्यात दर्शन महत्त्वाचं आहे. अशा मोठ्या आदरणीय गुरुतुल्य असलेले जे व्यक्ती आहेत त्यांच्याबद्दल आपण बोलत असताना बऱ्याचशा चुका वगैरे होतात, शब्दात इकडे तिकडे शब्द वगैरे होतात. जर चुकून एखादा शब्द इकडे तिकडे झाला असेल किंवा गडबडीमध्ये जर राहिला असेल तर क्षमा असावी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.